तिसरा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाला आपले आष्टी तालुक्याचे लाडके आमदार सुरेश अण्णा धस येणार होते. माझं रात्री बोलणं पण झालं होतं. ते काल परभणीच्या मोर्चामध्ये होते. रात्री 1:30च्या 2 आसपास आले होते ते. 12:30ला माझं बोलणं झालं, पण ते ह्याच्यात त्यांना लक्ष नसेल. ते म्हणजे मी सकाळी येतो, म्हणून त्यांच्या लक्षात नव्हतं काय माहित नाही. ते सकाळी पुण्याला जाणार होते. मी सकाळी 7 वाजता बंगल्यावर गेलो होतो, मग ते 7च्या अगोदर निघून गेले होते. म्हणजे रात्री जो एक नेता 2:30 वाजता येतो, 7 वाजता उठून दुसऱ्या कार्यक्रमाला जातो, असा नेता आपल्या मतदारसंघाला लाभलेले आहेत. तर त्यांनी माझा फोन झाला, तर वेळ झालेला आहे, जास्तचा वेळ न घेता आपण या त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आपण आलात, त्याबद्दल पुन्हा एकदा मी एक अध्यक्ष या नात्याने सगळ्याचं अभिनंदन करतो आणि सर्वांना जाहीर सांगतो की आपल्याला जसं महाराजांनी सांगितलं, सुरेश अण्णा धस साहेबासारखं नेतृत्व लाभलेलं आहे. इलेक्शनच्या अगोदर जे काही घडामोडी घडल्या त्यातल्या सर्वांना माहीत आहे. अण्णा आले होते, त्यांनी आम्हाला मान बी दिला, विनंती केली, आम्ही बी त्यांच्या विनंतीला मान दिला. आम्ही संघटनेचे जे काही महाराजांनी त्यांच्यापाशी दुखणं मांडलं, रडणं मांडलं, आमच्या अडचणी मांडल्या, त्याही त्यांनी आम्हाला शब्द दिला की एक वर्षाच्या तुमच्या सगळ्या अडचणी दूर करू. आणि आपण सर्वांनी या 2024च्या इलेक्शनमध्ये खरंच 100% सर्व सैनिकांनी मनापासून काम केलं आणि अनपेक्षित असा या आष्टी मतदारसंघाचा निकाल लागला. तर अनपेक्षित म्हणजे अपेक्षा नसतानाही इतक्या मतांना निवडून, कारण मागच्या वेळेस आम्ही त्यांच्यासाठी बी काम करून बघितलं, पण 5 वर्षे कधी काय आम्हाला विचारलं सुद्धा नाही किंवा फोन सुद्धा केला नाही. त्यामुळं आपण आता सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे इथून पुढं कुठलंही राजकारण असो या, आमची मिटिंग झाली 8 दिवसापूर्वी की कुठलंही स्थानिक स्वराज्य संस्थेचं असो, कुठलंही असो.